पशुपती व्रतामध्ये किती दिवे घेऊन जावेत? दिवे लावताना ही चूक करू नये. किती दिवे मंदिरात घेऊन जावे? सहा दिवे मंदिरात घेऊन गेल्यानंतर सहा दिवे जमिनीवर ठेवून त्यातील पाच दिवे प्रज्वलित करतात. जो सहावा नंबरचा दिवा आहे तो वापिस आपल्या थाळीमध्ये ठेवतात. या व्यतिरिक्त कोणताही दिवा घेऊन जात नाही. कोणी कोणी असं करता की सहा दिव्या व्यतिरिक्त एक दिवा अजून जास्त घेऊन जातात आणि त्यांनी भगवान शिवाची आरती ओवाळतात. शिवपुराणामध्ये एक नियम आहेत की सकाळी जी पूजेची थाळी घेऊन गेलेली आहेत, सकाळच्या वेळेस तुम्ही भगवान शिवाला दिवा ओवाळण्यासाठी घेऊन जाऊ शकता. सकाळच्या वेळेस भगवान शिवाला आरती ओवाळली तरी चालते, पण सायंकाळच्या वेळेस जे आपण सहा दिवे घेऊन गेलेलो आहेत त्या व्यतिरिक्त सातव्या नंबरचा कोणतीही वात, कोणताही दिवा आरतीच्या थालीमध्ये जाणार नाहीत. कोणताही दिवा एक्स्ट्रा जाणार नाहीत. पूजा झाल्यानंतर भगवान शिवाची आरती ओवाळली नाही तरी चालते. शिवमहापुराणात वर्णन आहेत की जो आपण प्रसाद बनवला आहे, शिरा, हलवा, खीर, आपण जेवढा पदार्थ कढाईमध्ये बनवला आहे तो पूर्ण प्रसाद आपण घेऊन जायचा आहे, घरात ठेवायचा नाही. पशुपती व्रत करणाऱ्या स्त्रियांची चित्तवृत्तीमध्ये ही गोष्ट ठेवली पाहिजे की कोणीही पशुपती व्रत करत असेल तर सकाळी आपण भगवान शिवाची पूजा अर्चा आरती करू शकता, त्याला मनाई नाही आहेत. पण सायंकाळच्या वेळी सहा दिव्यांच्या व्यतिरिक्त एकही वाती किंवा दिवा पूजेच्या थालीमध्ये ठेवून मंदिरामध्ये घेऊन जाता येत नाही. आरती ओवाळण्यासाठी जर तुम्हाला आरती ओवाळायची असेल तर एक छोटासा कापूर आरतीच्या थालीमध्ये घेऊन जाऊ शकता, वात आणि दिवा घेऊन नाही जाऊ शकत.
पाच दिवे आपण मंदिरात लावल्यानंतर एक दिवा आपण आपल्यासोबत घेऊन आपल्या दरवाजात लावतो, तेव्हा आपण भगवान शिवाला आपल्या घराचा ॲड्रेस सांगतो. आपण दारात बसून आपण तो दिवा प्रज्वलित करतो, तेव्हा बाबाकडे हीच कामना करतो की माझे हे कार्य, त्यासाठी मी हे व्रत केले, उपवास केले, साधना केली, ते कार्य पूर्ण होऊ द्यात. जर आपण पिठाचे दिवे लावत असाल तर घराच्या बाहेरचा तो दिवा गार झाल्यावर गायीला द्यावा. जर तुम्ही मातीचे दिवे लावत असाल तर गार झाल्यानंतर तो दिवा वापिस उचलून ठेवावा, पुढच्या वेळेस कामा येतो. भगवान शिवाच्या मंदिरात आपण जे पाच दिवे ठेवत आलेलो आहेत ते उचलून आणायचे नाहीत. मातीचे असेल तरीसुद्धा ते परत आणायचे नाही आहेत. एकदा दिल्यानंतर वापिस घेण्याची इच्छा ठेवायची नाहीत. जर तुम्ही पशुपती व्रत करत असाल तर सावधानीपूर्वक करावे, कोणाला दुखवण्यासाठी करू नये. तुम्ही सांगू शकता की मी पशुपती व्रत करत आहे, परंतु दिखावा करू नयेत. पशुपतीनाथ व्रताचे एकच विधान आहे की सकाळच्या वेळेस पूजा अर्चना करायची आहेत, अभिषेक स्नान करायचं आहे. तुमच्याकडे जी सामग्री असेल त्याच्यातच सकाळची पूजा करायची आहे. ताटामध्ये सामान जेवढं ठेवायचं की सकाळी आणि सायंकाळची पूजा होईल. सायंकाळच्या वेळेस परत सहा दिवे प्रसाद घेऊन जायचे आहेत. सायंकाळी अभिषेक नाही केला तरी चालतो, फक्त दोन तीन थेंब शिंपडावे. प्रसादाचे तीन हिस्से घरातून करून जायचे नाही आहेत. तिथे गेल्यानंतर पूजा झाल्यानंतर मग प्रसादाचे तीन हिस्से करून प्रसाद दाखवायचा आहेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हर हर महादेव.